नमस्कार, माझे नाव रेवती संजय कोळेकर. आमच्या शाळेत महावाचन उत्सव घेण्यात आला. सर्वांना सुंदर सुंदर पुस्तके देण्यात आली. मलाही पुस्तक मिळाले, ते मी मन लावून वाचले. माझ्या पुस्तकाचे नाव श्यामची आई होते. या पुस्तकाचे लेखक साने गुरुजी. साने गुरुजी हे एक थोर व्यक्ती आहेत. प्रत्येक थोर व्यक्तीला घडवण्यासाठी त्यांच्या चांगल्या संस्कारांची गरज असते. हेच चांगले संस्कार या पुस्तकात आहेत. मला हे पुस्तक फार आवडले. या पुस्तकातून खूप काही शिकण्यास मिळाले. मुकी फुले तोडू नये. प्रत्येकात जीव असतो. फुलांना फळांना जगण्याचा हक्क आहे, हे मला मुकी फुले या गोष्टीतून कळाले. चांगल्या गोष्टी करण्यासाठी कसली लाज बाळगावी हे मला थोर थोर अश्रू या पुस्तकातून कळाले. अशा अनेक गोष्टी मला या पुस्तकातून कळाल्या. मातेचा महिमा या पुस्तकातील मध्यसूत्र आहे. त्याचबरोबर सुसंस्कृत बालबोध, घराण्यातील साध्या सरळ व रम्य रम्य चित्र ही यात आले आहेत. श्यामच्या आईच्या आठवणी देताना श्यामच्या गोष्टी यावयाच्या पुष्कळांना असे वाटत असेल की या श्यामच्याच गोष्टी आहेत, परंतु या गोष्टीतून मातेचे प्रेम दिसून येते. धन्यवाद.
माझे नाव गार्गी योगेश बिचकर. आमच्या शाळेत महावाचन उत्सव घेण्यात आला. त्यामध्ये सर्वांना पुस्तके मिळाली. मलाही पुस्तक मिळाले. मी त्या पुस्तकाबद्दल माहिती सांगितली. या पुस्तकाविषयी माझे मत. हे पुस्तक वाचताना मला रडू आले. मला ईदगाह हे पुस्तक मिळाले होते. या पुस्तकाचे लेखक प्रेमचंद आहेत व हे हिंदीमध्ये पुस्तक होते. हे पुस्तक मराठीमध्ये संजीवनी खेर यांनी लिहिले आहे व त्या पुस्तकामध्ये हमीद नावाचा एक मुलगा होता. त्याला आई वडील नव्हते व त्याची आजी त्याला सांभाळत होती. या पुस्तकामध्ये त्या आजीला भाकरी करताना भाजत होते. असे रोज होत झाले व काही दिवसांनी ईद आली व त्या ईदमधून त्या मुलग्या हमीदने खेळणी घ्यायचे सोडून चिमटा घेतला व तो चिमटा आजीला दिला. हे बघून आजीच्या डोळ्यातून मोठे मोठे अश्रूंचे थेंब गळाले व मीही हे पुस्तक वाचल्यावर हमीदने जसे आजीच्या आजीच्या अडचणीवर विचार करून त्याला मात केली. तसेच मीही सण व उत्सवानिमित्त मला मिळालेल्या पैशातून घरातून उपयोगी पडणारी वस्तू आणेल. धन्यवाद.
माझे नाव हर्षवर्धन रामदास पाटील. मी आज वाचलेल्या पुस्तकाची माहिती सांगणार आहे. त्या पुस्तकाचे नाव आहे आई असं का बाबा तसं का. हे पुस्तक निरंजन घाटे यांनी लिहिलेलं आहे. प्रत्येक माणसाला कुठल्या ना कुठल्या गोष्टीचे कुतूहल असतेच. हे काय आहे, ते कसं झालं, हे घडलं कसं, नाही झालं तर काय होईल, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्याला हवे असतात. या धडपडीतूनच माणसाची आजवरची प्रगती झालेली आहे. काही प्रश्नांपैकी अशा अनेक प्रश्नांपैकी काही प्रश्नांची उत्तरे शास्त्रीय दृष्टिकोनातूनच या पुस्तकाने दाखवले आहे. फार पूर्वीपासून माणसाला सोन्याचा ध्यास होता आणि आज राष्ट्राची संपत्ती सुद्धा सोन्यातूनच मोजली जाते. आणि आपल्याला पडलेला एक प्रश्न म्हणजे आपण समुद्राचे पाणी का पिऊ शकत नाही? समुद्राचे पाणी चवीला खारट असते, त्यात अनेक क्षार असतात. ते आपण पाणी तोंडात घेताच थू थू करून थुंकून टाकतो, कारण मानवाच्या लघवीत 2.2% क्षार असतात आणि समुद्राच्या पाण्यात 3.5% क्षार असतात. शेवट काय, ज्ञानाकडून विज्ञानाकडे जाणारे हे ज्ञानाकडून विज्ञानाकडे जाण्याचा राजमार्ग दाखवणारे हे पुस्तक सर्वांनीच वाचायला हवे. धन्यवाद.